आज आपण चिनी भाषेत अनोळखी लोकांना कसे अभिवादन करायचे ते शिकणार आहोत. एखाद्याला रस्त्यावर विचारायचे असल्यास सुरुवातीला दुबुची, दू बुची म्हणजे माफ करा असे म्हणा. हे दू जरा हलके उच्चारायचे से द आणि ऊच्या मध्ये असेल. दुबुची कुची नारमा, कुठे जायचं आहे? त्यानंतर नी हाव. नी हाव म्हणजे नमस्कार. नीचा उच्चार नाकातून करायचा आहे, जसे आपण मी म्हणतो तसे. नी हाव वो शी गौरव. नमस्कार, मी गौरव आहे. जर तुम्हाला विचारायचे असेल की तुम्ही कसे आहात, तर निहाव मा, निहाव मा असे विचारा. माचा उच्चार प्रश्नार्थक सुरात करायचा. निहाव मा, वो हनहाव, तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. एखाद्याचे नाव विचारायचे असल्यास नि चियाओ शन ममिंग, नि चियाओ शन ममिंग असे विचारा. नि चियाओ शन ममिंग वो चियाओ डॉट, तुमचे नाव काय आहे? मी म्हणतो मायनस डॉट. तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत अनोळखी लोकांशी संवाद साधण्याचे काही सोपे मार्ग शिकलो. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.